महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं रेल्वे स्टेशन येथील पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं.
महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं रेल्वे स्टेशन येथील महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं.
अमर रहे, अमर रहे महात्मा गांधी अमर रहे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम.
आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आहे. देशाचे राष्ट्रपिता म्हणून त्यांना ओळखलं जातं. आज देशाची स्थिती इतकी वाईट आहे की न्याय ज्याच्याकडे अपेक्षा करतो असे न्यायाधीशाच्या घरी देखील आता पंतप्रधान पूजेला चालले, तर याच्यावर आपण काय समजायचं जनतेने, हा महत्त्वाचा विषय आहे. आणि महात्मा गांधींनी सच्चाई किंवा सत्यतेने राहायला सांगितलं, ह्यात आता किती लोक सत्यतेने राहणं यापुढे येणाऱ्या काळात कळायला लागेल आपल्याला. आम्ही माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पार्टीकडून जेव्हा आम्ही अभिवादन करायला आलो, आम्हाला दुःख ह्या गोष्टीचं आहे की आजकालचं सरकार हे नकली सरकार आहे आणि त्यांचा उतार पायउतार व्हायला पाहिजे अशी मी ही महात्मा गांधी चरणी प्रार्थना करतो.
यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरडमल, माजी महापौर महेश कोठे, चंद्रकांत पवार, शंकर पाटील, अक्षय वाकसे, वारिस कुंडले, राहुल बोळकोटे, बळीराम एडके, VD Gaikwad, Suryakant Sherkhane, Sunil Ingale, Pravin Wade, Ramprasad Shagalolu, Vishwabhushan Kamble, Krishna Kamble यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.